Tchau. Thank मी आव्हाडांना आव्हान देतो की खरं तुझ्यामध्ये जर खरे आंबेडकर वाद होता तर तो अशा पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विटंबना का केली आणि जर आव्हाडाने ह्याच्यावर जर प्रतिक्रिया दिली नाही तर त्याला महाराष्ट्रात फिरायचं आम्ही बंद करू असं मी त्या आव्हाडांना आव्हान देतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मी निपाई आठवले गटा तर्फे इतर जवळचा जाहीर निषेध करतो काल जी महाराष्ट्राची घटना झालेली आहे ती अतिशय चुकीची झालेली आहे जितेंद्र आवाडे स्वतःला आंबेडकरवादी आणि ते ॲडव्होकेट आहेत स्वतः वकील आहेत तरी त्यांनी जे काल कृत्य केलेलं आहे त्याच्याबद्दल मी जाहीर निषेध करतो आणि त्यांनी ताबडतोब दलित समाजाची माफी तर मागितलेली आहे परंतु यापूर्वी त्यांनी जर असं कृत्य केलं तर त्यांना फिरू देणार नाही तेवढं आम्ही आवाहन करतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर महामानव की आज आपल्या एकशे पंचवीस कोटीचा देश आज जो आज पुण्या गोविंदाने नांदतोय अठरा पगड जाती धर्माचे लोक या ठिकाणी नांदतात हे केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्या घटनेमुळे आज आपण सगळं व्यवस्थित आपलं जीवन सुरळीतपणे जगतो आणि अशा महामानवाबद्दल जे काल त्यांनी कृत्य केलं शरद पवार गटाचा हा डॉक्टर आव्हाड नाना तर वास्तविक काल तो म्हणला की आपण पाहतोय त्या जीव्हीमध्ये की बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चित्र हे स्पष्ट दिसतंय आहे फार कमी दिसतंय असं असताना सुद्धा त्याने जे निच कृत्य केलंय त्याचा जाहीर निषेध निश्चितपर्यंत केवळ दलित समाजाचा अपमान नाही एकशे पंचवीस कोटी भारतीयाच्या नागरिकांचा हा अपमान आहे आणि अतिशय निच कृत्य सगळ्यात त्यांनी केलेलं आहे त्यांनी संपूर्ण देशाची माफी मागितली पाहिजे आणि मी त्याचा त्याच्यावर जाहीर पाहिजे पाहिजे जाहीर मिसळ करतो आणि माझी विनंती आहे शासनाला कठोर कठोर कारवाई होण्यासाठी त्यांच्यावर पुन्हा दाखल राहू धन्यवाद या जीरेंद्र आवड याचा आम्ही भीम तागर संघटनेच्या त्यांनी त्या फोटोचा आवमान केलेला आहे त्याच्यामुळं सर्व

जाऊ फुले आंबेडकरांचं नाव घेऊन महाराष्ट्राला ना वेळेत करण्याचं काम सातत्यानं करतोवादी माणूस आहे धर्मवादी माणूस आहे आणि अशा माणसाचा निषेध हा निश्चितपणे झालाच पाहिजे असताना किंवा समृद्धीकडपत्र जाताना त्याच्यावरती बाबासाहेबांचा फोट आहे याचं बहान नसलेला हा माणूस म्हणजे किती मूर्ख माणूस आहे हा एकीकडं एकीकडं मनुस्मृतीचा निषेध करत असताना बाबासाहेबांच्या त्याला आपला आहे हा आणि त्याच्यामुळे याला भविष्यात शाहू फुले आंबेडकरांचा नाव घेण्याचा नैतिक अधिकार राहिलेला नाही कार्यक्रमाच्या बार्शी आला तर जितेंद्र अशाच प्रकारचा प्रचंड निवडून या बार्शीत शहरातील सर्व दलित सर्व धर्म यांच्या वतीने केला जाईल कारण का ते ही प्रवृत्ती चांगली नाही एकीकडं शाहू फुले आंबेडकरांचं नाव घ्यायचं आणि इकडं जातीवादाला प्रोत्साहन द्यायचं आणि महामानव बाबासाहेबांच्या तसलीला तर हा माणूस भारतात त्याला महान राजला निषेध हा निश्चित केलाच पाहिजे आणि संपूर्ण महाराष्ट्राचा निषेध होतोय यामुळे त्रास प्रकारचा निषेध त्याचा काय आवडत नाही